आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
चाळीसगाव तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार, शेतकऱ्यांचे 80 ते 90% नुकसान. मागील 5-6 दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसासोबतच काल रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे चाळीसगाव तालुक्यात ग्रामीण व शहरी भागातील सर्व नद्या, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी पेरलेली बाजरी, ज्वारी, मका, कापूस, सोयाबीन, कांदा, केळी तसेच फळबागा पाण्याखाली गेल्या असून तब्बल 80 ते 90% पिकांचे नुकसान झाले आहे. चाळीसगाव शहरातून जाणारी तितूर डोंगरी नदी व बारड्या नदी मोठ्या प्रवाहाने वाहत आहेत. तर रांजणगाव येथील लेंडी नदीला मध्यरात्री मोठा पूर आला असून अजूनही नदी पूर्ण भरून वाहत आहे. रांजणगाव गावातील गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसेच जवळच असलेले बाणगाव धरण 100% भरून वाहत आहे व सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडले जात आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकरी संकटात सापडले आहेत. त्यामुळे राज्य प्रशासनाने व आमदार साहेबांनी शेती पंचनामे न करता सरसकट संपूर्ण चाळीसगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. तसेच चाळीसगाव ते पाटणादेवी रस्त्यावर 2-3 झाडं कोसळल्यामुळे वाहतूक बंद आहे. पारोळा तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर, शेतकऱ्यांच्या उरल्या सुरल्या आशा धुळीत. पारोळा तालुक्यातील चोरवड परिसरात 27 सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले. शेतकऱ्यांच्या उरलेल्या आशा, कुटुंबाच्या जगण्याची आधाररेषा आणि तोंडी आलेला घासही पाण्यात गेला. चोरवड येथील दत्त एरिया भागात घरात पाणी शिरल्याने गरीब कुटुंबांना मोठा फटका बसला. कैलास पाटील, सुभाष भिल व मरसाळे परिवाराने प्रशासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी केली आहे. दरम्यान शेतात अजूनही पाणी साचल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शिसमणी, टिटवी, मोंढण, पोपटनगर, आचळगाव, मंगरूळ, वाघरा वाघरी, धूळपिंपरी या गावांसाठीही प्रशासनाने भरीव मदतकार्य करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. नरडाणा येथे मुल्यवर्धन 3.0 तालुकास्तरीय शिक्षक प्रशिक्षणाचा तिसरा टप्पा संपन्न. महाराष्ट्र राज्य शिक्षण व शिक्षक प्रशिक्षण संस्था पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट धुळे व शांतीलाल मुत्था फाउंडेशन पुणे यांच्या वतीने मुल्यवर्धन 3.0 या तालुकास्तरीय शिक्षक प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन Sai Charitable Trust English Medium School Nardana येथे करण्यात आले.
हे प्रशिक्षण 23 ते 25 सप्टेंबर 2025 या कालावधीत 3 दिवस चालले. या प्रशिक्षणामध्ये तालुक्यातील विविध शाळांमधील शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स अर्थातच TOT या संकल्पनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेत नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान, अध्यापन पद्धती, विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठीचे विविध उपक्रम तसेच शैक्षणिक नवकल्पना या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन कैलास पाटील, बीट विस्तार अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शन शांतीलाल मुथा फाउंडेशन पुणेच्या तालुका समन्वयक सुनंदा ढिवरे यांनी नवीन शैक्षणिक मूल्याधिष्ठित पद्धतींचा वापर करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचे आवाहन केले. उपस्थित सर्व शिक्षकांनी या प्रशिक्षणाचा आपल्या अध्यापन पद्धतीमध्ये नक्कीच उपयोग होईल असे समाधान व्यक्त केले. सदर प्रशिक्षणात सुलभक म्हणून श्रीमती जयश्री वसंतराव पाटील, अमोल भानुदास साळुंखे, राहुल सुधाकर पाटील, राकेश आनंदा बागुल, संजय धिवरे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशिक्षणार्थींनी सादर केलेल्या उपक्रमाबद्दल मुत्था फाउंडेशनच्या शिंदखेडा तालुका समन्वयक श्रीमती ढिवरे यांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. शिंदखेडा शहरासाठी ऐतिहासिक क्षण, अमृत भारत एक्सप्रेसचे स्वागत. शिंदखेडा रेल्वे स्टेशनवर अमृत भारत एक्सप्रेसचे भव्य स्वागत करण्यात आले. चिमुकल्या शाळकरी मुलांनी तिरंगा दाखवत उत्साहात स्वागत केले. हा सोनेरी क्षण शिंदखेडा शहरासाठी ऐतिहासिक ठरला. रेल्वे मंत्री अश्विनी मॅडम, पालकमंत्री जयकुमार रावल व माजी संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्या पुढाकाराने शिंदखेडा थांब्याचे स्वप्न साकार झाले. यावेळी रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष गोविंद मराठे म्हणाले, शिंदखेडा थांबा मिळाल्याने शहराच्या विकासाला चालना मिळणार असून सर्व मान्यवरांचे आम्ही आभार मानतो.
आज शिंदखेडा शहरात व तालुक्यात आनंदोत्सव म्हणजे दिवाळीसारखी आज आनंदोत्सव साजरा झाला. मी सर्वांचं, बबलू मराठे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि परत आता येत्या काही दिवसात आपण साहेबांना विनंती केली आहे, राय म्हणून साहेब होते, त्यांना विनंती केली आहे की आम्हाला डिसेंबरपर्यंत शिंदखेड्याहून पुन्हा गाडी ही सुरू करावी, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यातील जनतेला आणि शहरातील जनतेला फायदा होईल आणि म्हणजे पुणे जाणं आणि येणं हे सोपं होईल, ही विनंती करतो आणि मी थांबतो.
सेवा पंधरवडा निमित्ताने धुळे ग्रामीणतर्फे मॅरेथॉन स्पर्धा, तरुण तरुणींचा मोठा सहभाग. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोदी विकास मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सेवा सुशासन पंधरवडा निमित्त या स्पर्धेचे आयोजक धुळे ग्रामीण विधानसभा आमदार राघवेंद्र भदाणे तसेच मंडळ अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र निकम सर, वलवाडी भाजपा माजी नगरसेवक रंगनाथ ठाकरे, मनपा धुळे, विजय देवरे, भाजपा युवा मोर्चा. मॅरेथॉन मार्ग स्टेडियम चौक ते भोकर चौक, विमानतळ चौफुली ते परत स्टेडियम चौक असा होता. रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता क्रीडा संकुल चौक, वलवाडी, धुळे येथून आमदार भदाणे यांनी हिरवा झेंडा दाखवला आणि त्यात महिला तरुणी यांना प्रथम सोडण्यात आले. तर यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, माजी जिल्हा परिषद सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, बापूसाहेब खलाने, नरेश चौधरी, ॲडव्होकेट किशोर जाधव, योगेश गोकुळ पाटील, भाजपाच्या वलवाडी परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत 20,000 रुपयांची बक्षिसं होती. त्यात पुरुष गट प्रथम क्रमांक शरद अहिरे 5001 रुपये, द्वितीय क्रमांक जगन्नाथ पवार 3001 रुपये, तृतीय क्रमांक प्रेमराज पाटील 2001 रुपये अशी, तर महिला गटात प्रथम क्रमांक संतोषी शरद पिंपळसे पिंपळनेर 5001 रुपये, द्वितीय शेवंता पावरा 3001 रुपये, तृतीय क्रमांक ऋतुजा आव्हाड 2001 रुपये अशी बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आली. या स्पर्धेचे पंच म्हणून गोमाजी थोरात, प्रमोद पाटील, सुनील मोहिते, विलास वळवी, प्रशांत पाटील, वरुण पाटील आदींनी पाहिले. चाळीसगाव परिसरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. चाळीसगाव हिरापूर रोडवरील कॉम्प्लेक्समध्ये नाल्याचे पाणी शिरून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. चाळीसगाव महापालिकेकडून पावसाचे पाणी उपसण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पावसाची संततधार सुरू असल्यामुळे प्रशासनाला पाणी काढण्यासाठी अडचणीचा सामना करावा लागत आहे. कॉम्प्लेक्समधील सर्व गाड्यांमध्ये 8 ते 10 फुटापर्यंत पाणी साचले आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
गरबा महोत्सव 2025 पाचव्या व सहाव्या दिवशी महिलांचा जल्लोष, मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती. धुळे शहरात सुरू असलेल्या गरबा महोत्सव 2025वा पाचव्या व सहाव्या दिवशीही महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सोहळा अविस्मरणीय केला. या 2 दिवसांच्या महोत्सवाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, माननीय सभापती मनपा धुळे शीतलभाऊ नवले, विक्की बाबा परदेशी, युवा नेते ॲड. रोहित चांदवडे, विश्व हिंदू परिषद अध्यक्ष निलेशजी रुणवाल, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कमलाकर नाना पाटील, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश भाऊ गांधी, प्रसिद्ध उद्योगपती योगीराज मराठे, विश्व हिंदू परिषदेचे चंदन सोमानी आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पाचवा दिवस मोबाईल टॉर्च थीम. या दिवशी सर्व लाईट्स बंद करून हजारो महिलांनी एकाच वेळी मोबाईल टॉर्चच्या प्रकाशात नृत्य सादर केले. मैदानावर उभा राहिलेला हा अद्वितीय देखावा थरारक आणि मनमोहक ठरला. महिलांच्या हातातील प्रकाशाने एक वेगळीच ऊर्जा आणि ऐक्याचा संदेश दिला. सहावा दिवस समाजसुधारकांच्या वेशभूषेत गरबा. सहाव्या दिवशी महिलांनी मा साहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, मा रमाई, ताराबाई यांसह थोर समाजसुधारक व महापुरुषांच्या वेशभूषा परिधान करून गरबा सादर केला. हजारो महिलांनी एकाच वेळी साकारलेल्या या भूमिकांमुळे प्रेक्षकांसमोर नारीशक्तीचे अभूतपूर्व योगदान जिवंत झाले. मान्यवरांनी गौरवोद्गार तसेच उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजक ललित दादा माळी यांचे अभिनंदन केले.
हा उत्सव मुंबई, पुण्यासारख्या महानगरांप्रमाणे भव्यतेने साजरा होत असल्याचे गौरवले. युवा नेते ॲड. रोहित चांदवडे यांनी आमदार अनुप भैया अग्रवाल तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्रजी अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ललित दादांनी धुळ्यासाठी केलेल्या भव्य आयोजनाचे कौतुक केले. या कार्यक्रमाची संकल्पना प्रियंका ताई माने, मोटिवेशनल स्पीकर यांची असून त्यांच्या उत्कृष्ट संकल्पनेबद्दल मान्यवरांनी विशेष कौतुक केले. आगामी जागतिक विक्रम प्रयत्न. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सुरू सेवा पंधरवड्याचा भाग म्हणून दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सेलिब्रिटी अश्विनी महांगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक विक्रम नोंदविण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या दिवशी धुळेकर महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन धुळ्याचे नाव जागतिक स्तरावर नेण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजक ललित दादा माळी यांनी केले आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसामुळे शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाणे, कळगाव, कुंभारे येथील पपई, केळी आणि मका पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी त्रस्त असून शासनाकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. या नुकसानीत पिकांची झाडे कोलमडून जमिनीवर पडली असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. शिंदखेडा तालुक्यातील काही भागात शनिवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे पपई, केळी, कापूस, ज्वारी, बाजरी, मका आदी पिके भुईसपाट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. लोहगाव, वसमाणे, कळगाव, कुंभारे आदी भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. शिंदखेडा तालुक्यात यंदा सुरुवातीपासून चांगला पाऊस झाला. सततच्या पावसाने शेतकऱ्यांना निंदणी, कोळपणीचे काम जास्त करावे लागले. त्यामुळे खर्चात वाढ झाली. काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. पिके परिपक्व अवस्थेत असताना व कापूस वेचणीसह मका, ज्वारी, बाजरीची कापणी सुरू असताना शनिवारी सायंकाळी पुन्हा जोरदार वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे तालुक्यातील लोहगाव, वसमाणे, कळगाव, कुंभारेसह परिसरात केळी, पपई, कापूस, ज्वारी, बाजरी, मका आदी पिकांचे नुकसान झाले. परिसरात शनिवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. शनिवारी परतीचा पाऊस पुन्हा सक्रिय झाल्यामुळे कापूस, मका, केळी फळबागांचे मोठे नुकसान झाले. काही दिवसांपासून शेतकऱ्यांनी कापूस वेचणी, मका काढणीसह इतर कामांना वेग दिला होता. मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. पावसामुळे कपाशीसह मक्याचे सर्वाधिक नुकसान होणार आहे. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी विजेच्या वाहिन्या तुटल्या होत्या. पपई आणि केळीची नुकसान. वादळी वाऱ्यामुळे केळी आणि पपईच्या बागा जमीनदोस्त झाल्या, ज्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मका पीकही भुईसपाट झाले असून शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. शेतकरी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करत आहेत.
व अन्य इतर पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे व कापूस, मका, केळी हे पिकं पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहेत. तरी शासनाने तातडीने याचा पंचनामा करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी सर्व.
गावात ब्रह्मकमळ फुलले, धार्मिकतेचे महत्त्व बघण्यासाठी महिलांची गर्दी. ग्रामीण भागात शेतीकाम, सकाळी शेतात निघायचे आणि सायंकाळी घरी परतायचे असा दिनक्रम असतो. परंतु त्यातही एखादा छंद जोपासला गेला तर खूप खूप कौतुक वाटते. असाच प्रकार धुळे तालुक्यातील बोरीस येथील निवृत्त कोतवाल सदाशिव महालेच्या घरी ब्रह्मकमळाचे रोप लावले होते व त्यांची सून योगिता गणेश महाले यांनी साधारण 4 वर्षापासून झाडाची निगा राखली. अखेर त्या झाडाला शनिवारी दिनांक 27 सप्टेंबर रोजी रात्री फूल आले. ब्रह्मकमळ हे हिमालयात उगवणारे एक दुर्मिळ आणि पवित्र फूल आहे. हे फूल हिमालयाच्या उंच पर्वतावर आढळते. सहसा रात्रीच्या वेळी हे फूल फुलत असते. एक दिवसापेक्षा जास्त काळ हे फूल टिकत. हिंदू देव ब्रह्मदेवाने या फुलाची निर्मिती केली असे मानले जाते आणि त्याला देवपुष्प असे देखील म्हणतात.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.